लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
कोपरगाव शहरातील संजय नगर भागातील आयशा नगर येथे सतरा जून रोजी कत्तलासाठी आणलेल्या सहा गोवंश जनावरांची पोलिसांनी गोरक्षकांच्या सहकार्याने सुखरूप सुटका केली होती. सदर कारवाईत साठ हजार रुपये किमतीचे पाचशे किलो गोमांस मिळून आले होते. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणानंतर सकल हिंदू समाज कोपरगाव आक्रमक झाला होता. शहरातील अवैध कत्तलखाने चोवीस तासात कायमस्वरूपी उद्ध्वस्त करण्याची मागणी नगरपालिका प्रशासन व पोलीस प्रशासनाला एका निवेदनाद्वारे करण्यात आली होती. सदर दाखल गुन्ह्यांच्या अनुषंगाने सकल हिंदू समाजाच्या मागणीनंतर आज सकाळच्या सुमारास नगरपालिका व पोलीस प्रशासन यांनी एकत्र येत शहर व तालुका पोलीस व दंगल नियंत्रण पथकाच्या बंदोबस्तात नगरपालिका कर्मचाऱ्यांनी जेसीबीच्या साहाय्याने येथील अवैध कत्तलखाने व पत्र्यांचे शेड असलेले अतिक्रमणे तसेच काटवण हटवण्याचे काम सुरू आहे. यावेळी मुख्याधिकारी सुहास जगताप, पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्यासह शहर व तालुका पोलीस अधिकारी, कर्मचारी, दंगल नियंत्रण पथक व शीघ्र कृती दलाचे जवान, नगरपालिका कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबत मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी अधिक माहिती दिली आहे.
आणि कोणत्या अनुषंगाने कारवाई करण्यात आली आणि कत्तलखाने कोणत्या ठिकाणी होते आणि कुठलं कुठलं अतिक्रमण आज काढण्यात येणार आहे?
सुभाषनगरमध्ये या ठिकाणी सोमवारी जो गुन्हा दाखल झाला त्याच्या अनुषंगाने आपण जे जागा मालक आहेत त्यांना अनधिकृत बांधकामाच्या नोटीस दिलेल्या होत्या आणि त्या अनुषंगानं त्यांना चोवीस तासाची मुदत दिल्यानंतर त्यांनी अनधिकृत बांधकाम काढून घेतलं नाही म्हणून नगर परिषदेने त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे.
अ, साधारण सर आपले किती कर्मचारी या मोहिमेमध्ये आहे?
आपल्या या मोहिमेमध्ये वीस सफाई कर्मचारी, टाउन प्लॅनिंगची टीम, त्याचबरोबर दोन ट्रॅक्टर, दोन जे सी बी यांच्यामार्फत कारवाई सुरू आहे.
अ, सर इथं अवैध कत्तलखाने होते का? सर, जे जे आपण अतिक्रमण काढत आहात इथे तर अवैध कत्तलखाने सुरू होते.
अवैध कत्तलखानाच्या अनुषंगानं पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे, त्या अनुषंगानंच आपण कारवाई केलेली आहे.
यानंतर कुठली कुठली भागात कारवाई करण्यात येणार आहे? कोणत्या कोणत्या भागामध्ये कारवाई करण्यात येणार आहे का या ठिकाणी?
यानंतर कोपरगाव शहरामध्ये जे काही अनधिकृत असतील त्यांना नोटिसा देऊन त्याप्रमाणे आपण कारवाई करू.
इंजेक्शन घ्यावं लागतं मोठं.